महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी दिवाळीच्या खरेदीबाबत केलेल्या वक्तव्यामुळे मात्र त्यांना पक्षातर्फे कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. हे वक्तव्य मात्र पक्षाच्या शिवशाही फुले आंबेडकर विचारधारेशी विसंगत असल्याचे पक्ष नेतृत्वाने स्पष्ट केलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या प्रकरणी कठोर भूमिका घेतली असून पक्षाच्या विचारधारेचे पालन न करणाऱ्यावर मोठी कारवाई होणार असल्याचे संकेत दिले आहेत. अहमदनगर शहरातील आमदार संग्राम जगताप यांनी नुकतेच एका कार्यक्रमात बोलताना दिवाळीच्या खरेदी फक्त हिंदू दुकानदाराकडूनच करा असं आवाहन केलं होतं. त्यांनी मुस्लिम व्यापाऱ्याकडून खरेदी न करण्याबाबत आवाहन केलं होतं. हे वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि राजकीय वाद सुरू झाला. नंतर अजित पवार यांनी संग्राम जगताप यांना नोटीस बजावण्यात येईल असं देखील सांगितलं होतं.